Rahaupdatenews.
संपूर्ण जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर वाढलाय. भारतातही याचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. ए आयच्या मदतीने लोक आपल्या ओळखीच्या लोकांचा आवाज कॉपी करायला लागले आहेत. याला ए I voice cloning म्हटले जाते. या तंत्रज्ञानाच्या विकासासोबतच गुन्ह्यांचे प्रमाणही वाढले आहे. सायबर फ्रॉड: आजकाल फसवणुकीसाठी व्हॉइस क्लोनिंगचा वापर वाढलाय. फसवणूक करणारे लोक व्हॉइस क्लोनिंग चुकीच्या गोष्टींसाठी वापरत आहेत. व्हॉइस क्लोनिंगचा वापर करून कुणालाही शंका येऊ न देता ते सहज फ्रॉड करत आहेत. त्यामुळे खबरदारी घेण्याची गरज आहे. ए I voice cloning ओळखून तुम्ही फसवणुकीपासून स्वतःचा बचाव कसा करू शकता ते जाणून घ्या. तुम्हाला कोणत्याही माहिती नसलेल्या नंबरवरून फोन आला तर सावध व्हा. तो नंबर नक्की कुणाचा आहे ते जाणून घ्या. त्यासाठी ट्रूकॉलर सारख्या काही ॲप्सचा तुम्ही वापर करू शकता. वेगळ्या नंबरवरून तुम्हाला कोणीतरी जवळच्या माणसाचा आवाज वापरून पैशांची मदत मागत असेल तर तुम्ही अलर्ट होण्याची गरज आहे. ज्या व्यक्तीचा आवाज त्या माणसाने वापरला असेल त्याच्याकडून त्याने खरंच फोन केला आहे का हे जाणून घ्या. जर तुम्हाला माहिती नसलेल्या एखाद्या नंबरवरून फोन आला तर काय कराल? फोनवर ऐकू येत असलेला तुमच्या जवळच्या व्यक्तीचा आवाज लक्षपूर्वक ऐका. माणसाचे बोलणे आणि ए I voice क्लोनिंगद्वारे येणारा आवाज यात फरक आहे. तो आवाज खऱ्या माणसाचा आहे की नाही हे तपासून बघा. तुम्ही नीट कान देऊन ऐकले तर ए I voice क्लोनिंगचा फ्रॉड कॉल तुमच्या लगेच लक्षात येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची ऑडिओ क्लिप कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करू नका, कारण तुमच्या आवाजाचा वापर करून तुम्हाला ओळखणाऱ्या एखाद्या माणसाची फसवणूक केली जाऊ शकते. तुम्हाला फोन करून आणि तुमचा ओळखीचा एखादा माणूस असल्याचे भासवून कुणीही आवश्यक कागदपत्रांची माहिती किंवा बँक अकाउंटची माहिती मागितली तर ती देऊ नका. सध्याच्या ए आयच्या जगात प्रत्येक गोष्ट करताना तुम्ही सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. नागरिकांना असे कॉल आल्यास त्यांनी जवळील पोलीस स्टेशनला किंवा सायबर सुरक्षा टोल फ्री क्रमांक एक नऊ तीन शून्य ला तक्रार नोंदवावी, असे आवाहन ॲडव्होकेट राहुल वाकलकर यांनी केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.